महाराष्ट्र शासनाच्या चार कोटी वृक्ष लागवड संकल्पनेतून साटेली केंद्र शाळेच्या वतीने वृक्ष जगला तरच माणूस जगेल, झाडे लावा झाडे जगवा हा गजर करत पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत साटेली बाजारपेठेतून वृक्ष दिंडी काढली.
वृक्ष जगला तरच माणूस जगेल, त्यामुळे झाडे लावा झाडे जगवाचा गजर करत साटेली केंद्र शाळेच्या विद्यार्थ्यांनी साटेली भेडशी बाजारपेठेतून वृक्षदिंडी काढली आणि पर्यावरण जतन आणि संवर्धनाचा संदेश दिला. महाराष्ट्र शासनाने चार कोटी वृक्ष लागवड करण्याचा संकल्प केला आहे. त्यामुळे सर्व शासकीय कार्यालये, शाळा, महाविद्यालये या उपक्रमात सहभागी झाली आहेत. पण केवळ वृक्षारोपण करून उपक्रमात सहभागी न होता वृक्षदिंडीच्या माध्यमातून सर्वांनाच वृक्षारोपण आणि पर्यावरण रक्षणासाठी जागरूक करायचे, यासाठी वृक्षदिंडी काढण्यात आली. साटेली केंद्र शाळेपासून सुरू झालेली ही वृक्षदिंडी वाळवेश्वर देवस्थानाकडून मारुती मंदिरपर्यंत काढण्यात आली.
दिनांक एक ते सात जुलै या सप्ताहामध्ये कृषी सप्ताह साजरा करावायचा असल्यामुळे आपल्या आमच्या तालुक्यामध्ये आमची जी शाळा आहे जिल्हा परिषद केंद्रशाळा साटेली भेडशी, आमच्या शाळेमध्ये देखील हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. वृक्षदिंडी, त्याचप्रमाणे प्रभात फेरी आणि वृक्षारोपण हा कार्यक्रम आम्ही देखील या ठिकाणी घेतलेला आहे. आणि याच कार्यक्रमामध्ये हा कार्यक्रम राबवण्याचा मुख्य उद्देश म्हणजे पर्यावरणाचं र जतन आणि रक्षण करणे हा आहे.
या दरम्यान उपसभापती सुनंदा धरणे यांच्या हस्ते शाळेच्या आवारात नारळाचे रोप लावून वृक्ष लागवडीची सुरुवात देखील करण्यात आली. यावेळी शिक्षक, पालक, केंद्रप्रमुख उपस्थित होते. कोकण लाईव्हसाठी तेजस देसाई, दोडामार्ग.